नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पी एम किसान व namoshetkari योजनेचे सहा हजार जमा, वेळ व तारीख जाहीर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, पी एम किसान आणि namoshetkari योजनेबद्दल शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे. सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तो तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना थेट फायदा देणारा आहे. भारत सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची namoshetkari महायोजना या दोन्ही योजनांचे हप्ते आता एकाच दिवशी खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच तुम्हाला एकाच वेळी दोन योजनांचे एकत्र चार हजार रुपये मिळू शकतात. पण लक्षात ठेवा, यासाठी काही गोष्टी पूर्ण करणे गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे के वाय सी. जर तुमचं के वाय सी पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे जर अजूनही तुमचं के वाय सी झालं नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन के वाय सी करून घ्या. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागणारे बी, खतं, औषधं आणि शेतीसाठी लागणाऱ्या इतर वस्तू खरेदी करता येतील. कारण सध्या पेरणीचा काळ सुरू आहे आणि पैशाची गरजही मोठी असते. हे पैसे शेतकऱ्यांसाठी फार उपयुक्त ठरणार आहेत. सरकारने हे हप्ते अठरा जुलैच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यभरात जवळपास त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना या निर्णयाचा थेट फायदा मिळणार आहे. मात्र केवळ पात्र शेतकऱ्यांनाच हे पैसे मिळतील. पात्रतेसाठी तुमची सर्व कागदपत्रे योग्य असावीत आणि आधार कार्ड, बँक खाते, के वाय सी ही माहिती बरोबर जोडलेली असावी. ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळाले नव्हते त्यांचीही माहिती सरकारने तपासून ठेवली आहे. आता त्यांच्या खात्यातही थकीत हप्ते दिले जातील. यासाठी सरकारी कर्मचारी गावोगावी जाऊन तपासत आहेत आणि तांत्रिक चुका सुधारत आहेत. बघा तर मंडळी, पी एम किसान योजना म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ही योजना केंद्र सरकारची असून त्यामध्ये पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये दिले जातात.
हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात. तर मंडळी, जर तुम्ही या दोन्ही योजनांचे लाभार्थी असाल आणि तुमचं के वाय सी पूर्ण असेल तर लवकरच तुमच्या खात्यात एकत्रित चार हजार रुपये जमा होणार आहेत. हे पैसे पेरणीसाठी फारच उपयोगी पडतील. त्यामुळे खातं तपासा आणि अजून के वाय सी बाकी असेल तर लगेचच पूर्ण करून घ्या. तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.